आपण अ, अ, सुभाष भाऊ खेळवणे यांच्या शेतामध्ये जी एस Bio science यांच्या अ, विद्यमानांना या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, शेती करत असताना आपल्याला खूप काही अडचणी येत्या. आज अ, खरं तर वारही चांगला आहे, कारण की आपल्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, ज्यांना आपण अ, स्वराज्याची जननी म्हणतो, संस्काराचं अ, एक भंडार म्हणतो, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचाही ज- जयंती आहे. एकदा सर्वजण जोरात एकदा घोषणा देऊ, कारण की आपल्यातही जोश येईल. राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला जे काय प्रश्न असेल, अद्रक शेती करत असताना कोणत्या अडचणी येत्या, तर त्याविषयी आपल्याला समस्या घ्यायच्या आहे. तुमच्या मनातील ज्या समस्या असेल मी त्यावर बोलण्याचं काम कराल, कारण की शेती करत असताना आपल्याला अद्रकीच्या लागवडीपासूनच अं, कशी लागवड करायची, कोणत्या समस्या येतात, यासाठी आपल्याला प्रत्येक बाबींचं बारकाईनं निरीक्षण घेणं आहे. कारण की आपल्याला शेतकरी अद्रक शेती करायची तर आपण सर्वप्रथम काय करतो की शेणखत घेऊन टाकतो. शेणखत घेतलं की आपण सरळ शेतामध्ये टाकून देतो. शेतकरी बंधूंनो, शेणखताना अ, घेतल्यानंतर शेतामध्ये टाकल्यानं अद्रक येते किंवा खूप काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की अद्रकीला आम्ही शेणखत टाकलं आणि अद्रकीला सड लागली. तर शेतकरी बंधूंनो, शेण शेणखत हे कोणत्या प्रकारचं आहे, कुजलेलं आहे की सडलेलं आहे, हेच आपल्याला कळत नाही आणि त्या ठिकाणी आपण चुकलो तर अद्रक या पिकाला सड लागते. का तर शेतकरी बंधूंनो, खूप काही शेतकरी शेणखत हे खड्ड्यातलं वापरतात. खड्ड्यातलं जर शेणखत असेल त्यामध्ये आपण पूर्ण आपल्या गोट्याचं पाणी सुद्धा त्यामध्ये सोडून देतो. पाणी सोडल्यामुळे होतं काय शेतकरी बंधूंनो, खड्ड्यातलं शेणखत जर तुम्ही घेतलं तर गरम असं हीट असते, त्याच्यामध्ये अतिउष्णता असते आणि त्या शेणखतातून आपल्याला उग्र वास येतो. ज्या ठिकाणी आपण जर कुजलेलं शेणखत घेतलं तर ते बारीक असं पत्तीसारखं झालेलं असतं. त्या ठिकाणी आपण स्मेल बी घेतलं तर त्याचा स्मेल सुगंधित येतो, म्हणजे ते कुजलेलं असतं. कुजलेलं आणि सडलेलं याच्यामध्ये खूप काही डिफरन्स असल्यामुळं खूप काही आपण म्हणतो शेणखत टाकायचं. शेणखत हे पिकाचं खाद्य नाही, ते जमिनीचं खाद्य आहे. शेणखतामुळं काय होतं शेतकरी बंधूंनो, जमिनीतील जे सूक्ष्मजीव असेल, दोन प्रकारच्या गोष्टी येत्या. एकतर सूक्ष्मजीव हे आपले हानिकारक सुद्धा असतात, शत्रू सुद्धा असतात आणि आपले मित्र सुद्धा बुरशा सूक्ष्मजीव असतात, त्याला बॅक्टेरिया म्हणतो. तोच प्रकार बुरशीत सुद्धा येतो शेतकरी बंधूंनो, मित्र बुरशी आणि हानिकारक बुरशी. जर आपण शेणखत टाकलं तर शेणखत कुजलेलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्या मित्र बुरशी असतात, सडलेलं असेल तर त्याच्यामध्ये हानिकारक बुरशी असतात. आणि त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण शेणखत हे अगोदरच सांगतोय, परत रिपीट रिपीट त्याच्यावर करतोय, कारण की विषय आहे की शेण शेतकरी हा शेणखतातूनच चुकतो आणि त्याच्यानंतर पुढं त्याला खूप काही नुकसान भोगावं लागतं. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, शेणखतामध्ये जे सूक्ष्मजीव असतात, मित्र बुरशी किंवा सूक्ष्मजीव हे जमिनीतील जे काय हानिकारक बुरशी असेल याच्यावर उपजीविका करून त्यांना कंट्रोल ठेवण्याचं काम करतं. आणि सूक्ष्मजीवामध्ये शेतकरी बंधूंनो आपण जे रासायनिक खत देतो, रासायनिक खत दिले ना शेती पिकते हा आपला जो समज असेल तो चुकीचा आहे. कारण की तुम्ही रासायनिक खत टाका, पीक जोरात येतं का, एका एकरात शंभर बॅग टाकल्या तर उत्पन्न येतं का, असं नसतं. रासायनिक खत दिल्यानंतर पिकाला पाहिजे त्या स्वरूपात त्याचं रासायनिक स्वरूप बदलण्याचं काम या जमिनीतील सूक्ष्मजीव करतं. जसं आपण जर फॉस्फरस दिलं तर फॉस्फरस पीक डायरेक्ट घेत नाही, त्याला डायहायड्रोजन फॉस्फेट या स्वरूपात पीक घेतं. तर ही प्रक्रिया करण्याचं काम बॅक्टेरिया करतात. आणि त्यासाठी शेतकरी बंधूंनो जी एस बायोसायन्सचे हे जे प्रोडक्ट आहे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला महाराजा जे दिसत असेल त्याच्यामध्ये Azotobacter, Azospirillum, Rhizobium, P S B, K M B ह्या प्रकारचे आपले सूक्ष्मजीव आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो तुम्हाला त्यांचं दुसरं प्रोडक्ट आहे तुम्हाला सम्राट सांगतात, त्यामध्ये पी एस बी आहे, हाय काउंट्समध्ये आहे आणि कंपनीनं इतर जे काय घटक त्याच्यामध्ये वापरलेले आहे तर ते घटक एकदम आपल्याला जी अद्रकीची लांबी आणि रुंदी झालेली दिसती तर त्यामध्ये I P S B आणि इतर जे काय कंपनीनं संजीवक वापरलेले आहे त्याच्यामुळे आपल्याला फरक दिसतो. सोबतच शेतकरी बंधूंनो आपण त्यांचं सुमो नावाचं प्रोडक्ट घेतो ज्याच्यामध्ये सध्याच्या घडीला अद्रकीला फुगवण्यासाठी तुम्हाला के एम बी म्हणजे पोटॅश मोबिलिझिंग बॅक्टेरिया हे आहे शेतकरी बंधूंनो. अशा प्रकारे आपल्याला जमिनीत जे आपण खत टाकतो ते पिकाला उपलब्ध कसं होईल किंवा आपण रासायनिक खत देऊन जमिनीतील एखाद्या वेळेस जर आपल्याला सड दिसली तर आपण काय करतो, सरळ सरळ रासायनिक बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक घेऊन त्या शेताला सोडल्यानंतर त्या शेतामध्ये जेवढं शेणखत दिलेलं असतं पूर्ण शेणखताचा आपण नायनाट करून टाकतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो मग परत आपल्याला बॅक्टेरिया सोडायच्या राहत्या, कारण की दिलेलं रासायनिक खत पिकाला उपलब्ध होण्यासाठी त्या स्वरूपात पिकाला पाहिजे, ज्या स्वरूपात पिकाला हवंय त्या प्रक्रिया घडवण्यासाठी रासायनिक क्रिया करण्यासाठी परत आपल्याला सूक्ष्मजीव सोडावं लागते. त्यासाठी आपल्याला सुमो हे जे काय सुमो असेल, सम्राट असेल, महाराज असेल या प्रॉडक्टचा फायदा होतो. सोबतच शेतकरी बंधूंनो आता आपल्याला अद्रक शेती करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत शेतकरी बंधूंनो, त्यासाठीच मी तुम्हाला सांगतोय की नंबर एक तुम्ही शेणखत कुजलेलं वापरा. त्यानंतर शेतकरी बंधूंनो नंबर दोनचा विषय असेल तुमच्या जमिनीची निवड. या ठिकाणी खेळवणे भाऊची ही जी अद्रक सक्सेस तुम्हाला जी दिसतीये, कारण की अद्रक सक्सेस असण्यापाठीमागं नंबर दोनचा विषय असतो जमिनीचा, कारण की थोड्या जरी चुका झाल्या आणि नंतर खूप काही खर्चही केला, देव जरी आला तर अद्रकीची सड थांबू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला शेतीची सुद्धा निवड करताना एकदम जमिनीला स्लोप पाहिजे, सपाट जमीन निवडायला नाही पाहिजेत. आणि या ठिकाणी तुम्हाला बांधाच्या टोकाला दिसत असेल त्यांनी बांधाला आडवा चर मारलेला आहे, जेणेकरून आपल्या शेतातलं पाणी आल्यानंतर त्या आडव्या चराच्या मार्फत शेतातून पूर्ण निघून जातं. यासाठी शेतकरी बंधूंनो आडवा चर सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा विषय आला बियाण्याचा, अगोदरच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं, यानंतरही सांगणार आहे. बियाण्याचा विषय आला, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शेतकरी बंधूंनो शुद्ध बी घ्या, ज्या शेतामध्ये तुम्हाला प्लॉटची सडन वगैरे लागेल नसेल त्या ठिकाणी तुम्ही बियाण्याची निवड करा. त्यानंतर शेतकरी बंधूंनो विषय तो रासायनिक खताचा. आता खूप काही शेतकऱ्यांना रासायनिक खतामध्ये आपण जसं खताचा डोस घेतो आणि पूर्ण शेतामध्ये टाकून देतो, खूप काही खते एकमेकात चालत नाही. जसं कॅल्शियम नायट्रेट फॉस्फरस सोबत चालत नाही, झिंक सल्फेट फॉस्फरस सोबत चालत नाही, किंवा फॉस्फरसही त्या खतासोबत चालत नाही, किंवा सल्फेटयुक्त खतासोबत कॅल्शियम नायट्रेट चालत नाही, कारण की ते दिल्यानंतर सरळ सरळ खताचा गाळ बनतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो खताचा जे आपण शेड्यूल करतो तर खताचं शेड्यूल करताना खूप काही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की खताची रासायनिक क्रिया घडते. जसं आपण एक दोन औषध एकत्र घालून ठेवले तर दुसरं तर ते घ्यायला नाही पाहिजेत. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञाच्या मार्फत खताचं शेड्यूल जे असेल, जे तुम्हाला सॉईल ॲप्लिकेशन डोस द्यायचा त्याचे व्यवस्थित नियोजन करा. सध्याच्या घडीला मार्केटमध्ये पूर्वी जे खतं यायचे काका आपण वापरायचो, तर यावर्षी टाकलेलं खत आपल्याला पुढच्या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी दिसायचं. खतामध्ये सेट्रिक सोल्युबल हे प्रमाण असायचं. आता जवळजवळ कंपन्यांनी वॉटर सोल्युबलचं प्रमाण वाढलं आणि वॉटर सोल्युबलचं प्रमाण वाढल्यामुळे झालं असं काय की खतं दिल्यानंतर लगेच पंधरा दिवसात लागू होतात, किंवा नंतर का जर झडप असेल, पाऊस जर पडत असेल तर खतं लिचावट होऊन जातात. लिचावट होऊन जातात म्हणजे जमिनीत जिरून जातात आणि आपल्याला खत देऊन सुद्धा केव्हा केव्हा रिझल्ट दिसत नाही. जसं कॉटनमध्ये यावर्षी शेतकऱ्यांना खूप काही मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या, कारण की सतत पाऊस पडत होता, त्यामुळे खतं लिचावट झाले. खतं लिचावट झाल्यामुळे यावर्षी तुम्हाला दुसरा एक समस्या शेतामध्ये जाणवत असेल, खूप काही शेतकऱ्यांचं औषध फुटतंय. औषध फुटतंय म्हणजे खतं लिचावट जास्त प्रमाणात झाले यावर्षी पाऊस जास्त आल्यामुळं आणि औषधी फुटतायत. औषधी फुटताय म्हणजे पाण्याचा टी डी एस वाढला. शेतकरी बंधूंनो या समस्या येत राहणार, यासाठी आपल्याला योग्य नियोजन करणं आहे. खताचं नियोजन झालं, त्यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला आद्रकीमध्ये जर पुढचं टॉपिक आलं तर पाणी व्यवस्थापन, किंवा पाणी व्यवस्थापनामध्ये जर आपल्या शेतामध्ये आपण जर सतत ओलावा टिकून ठेवत असेल तर शेतकरी बंधूंनो सतत ओलावा टिकून ठेवल्यामुळं काय होतं की जमिनीमधील ऑक्सिजन लेवल कमी होते आणि पाण्याची लेवल मात वाढून जाते. पाण्याची लेवल वाढली की त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो जे आपलं पी जमिनीतील रासायनिक घटक असेल ते कुजण्याऐवजी सडायला लागतात आणि सडायला लागला त्या ठिकाणी हानिकारक बुरशीची उत्पत्ती होती. त्यासाठी शेतकरी बंधूंनो हानिकारक बुरशीची उत्पत्ती झाली, आपण सड सुरू झाली, स्पॉट दिसायला लागले, परत मार्केटमध्ये जातो आणि औषध घेऊन येतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो पूर्ण शेताला औषध सोडून देतो. शेतकरी बंधूंनो ज्या ठिकाणी जर तुम्हाला सड दिसत असेल तर शक्यतो स्पॉट ड्रेंचिंग करा. स्पॉट ड्रेंचिंग करून त्या ठिकाणची बुरशी कंट्रोल करा. आणि जर तुम्हाला पूर्ण शेतामध्ये जर सोडायचं असेल तर शक्यतो दुनियाच्या पाठीवर रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून सोडण्यासाठी लेबल क्लेम नाहीये. शेतकरी बंधूंनो रासायनिक बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा बॅक्टेरियानाशक सोडल्यानंतर जमिनीतील सूक्ष्मजीव मारतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनो सड जर आपल्याला दिसत असेल शक्यतो कोणाला केमिकलची करायची तर करू शकता, फक्त स्पॉट ड्रेंचिंग करा, पूर्ण शेताला करू नका. जर तुम्हाला सड दिसत असेल शेतकरी बंधूंनो जी एस बायोसायन्सना बादशाह नावाचं एक प्रोडक्ट बनवलेलं आहे जे शंभर टक्के तुम्हाला जैविक प्रक्रियेवर अवलंबून आहे. त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो टॉक्झिन असेल, टर्पेन असेल, अशा प्रकारचे घटक आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्हाला जी काय बुरशीची पेशी निर्मिती होती किंवा पेशी बुरशीचे स्पोर्स असतात त्याला ते नष्ट करण्याचं काम करतं, बीजाणू सुद्धा बुरशीचे नष्ट करण्याचं काम करतात. त्यासाठी जर तुम्हाला सड दिसत असेल तर जर शेतामध्ये ओलावा असेल परत त्याचा वापरही कसा करायचा, त्यासाठी शेतकरी बंधूंनो खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. कारण की वापर करताना जर जमिनीमध्ये ओलावा टिकून असेल आणि आपण परत ड्रिंचिंग करत असेल त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या औषधीचा फायदा होण्याऐवजी तोटाच होईल. जमिनीमध्ये वापसा झाल्यानंतरच कोणत्याही प्रकारची ड्रिंचिंग करायला पाहिजे. जर वापसा होत नसेल आणि आपण वारंवार पाणी देत असेल त्या ठिकाणी सड थांबणार नाही, सड वाढेल. त्यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्हाला बादशाह आहे, जर सड असेल तर स्टंपवर फवारणी करा ज्या ठिकाणी ओलावा असताना सतत पाऊस चालू चालू असेल आणि वापसा जर झाली तर सरळ सरळ ड्रिंचिंग करू शकता. यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला पुढचा पॉईंट येतो की रोग कीड नियंत्रण आणि त्यासाठी योग्य औषधी व्यवस्थापन. शेतकरी बंधूंनो अद्रकीला आपल्याला शक्यतो दोन तीन गोष्टीची समस्या असते. पानावरील करपा असतो, आळी असते. त्यासाठी आपण पानावरील आळी आणि करप्यासाठी सहज आपण कोणत्याही प्रकारची औषधी घेऊन त्याला कव्हर करू शकतो. पण अद्रकीमध्ये मुख्य समस्या काय ती शेतकरी बंधूंनो फ्युजरी मिल्ट येतो, पीटीएम येते, फायटोप्थेरा येतो, रायझोक्टोनिया येतो, या बुरशी येत्या. आणि यासाठी आपल्याला शेतकरी बंधूंनो तुम्हाला जर प्रिव्हेंटिव्ह उपचार करायचा असेल किंवा चांगल्या प्रकारे आपली शेती वर्षानुवर्ष जर टिकवून ठेवायची असेल, एक वर्ष अद्रक घेऊन आपण पाच वर्ष साधारण अद्रकीच्या शेतामध्ये अद्रक घेत नाही. त्यासाठी आपल्याला आपली शेती जर वर्षानुवर्ष टिकून ठेवायची असेल तर शक्यतो रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून देण्याचा टाळा. त्या ठिकाणी तुम्ही ट्रायकोडर्मा असेल, हे जे तुम्हाला बुरशी जैविक बुरशी आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांनो शेतकरी बंधूंनो बॅसिलस सबटिलस वापरा, जे सूक्ष्मजीव आहे की जे बुरशीवर जगून जमिनीतील बुरशी नियंत्रण करतात. त्यासोबतच सोडोमोनस हे सुद्धा जीवाणू आहे, ते जमिनीतील जे काय बुरशीचे स्पोर्स असेल, बुरशीचे बीजाणू असेल त्यांना नष्ट करून त्यांच्या शरीरातून जे काय रासायनिक घटक पडतो त्यामुळं जमिनीतील बुरशी कंट्रोल येते. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो आपल्याला जर उन्नी दिसत असेल तर तुम्ही मेटारायझम वापरा, बिवेरिया वापरा, बॅसिला बॅसिला वापरा. या बुरशीचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी जमिनीतील कीड सुद्धा कंट्रोल करू शकता, जेणेकरून आपण खूप काही धोक्याची पातळी निवडतो. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो अद्रकीवर आपल्याला मुळांवर गाठी दिसतात. मुळांवर गाठी दिसतात म्हणजे काय होतं, जसं आपल्याला मच्छर हाताला चावलं तर हाताला मच्छर चावल्यानंतर आपल्याला नंतर जाणवतं की या ठिकाणी मच्छर चावलं, पण चावल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक गाठ येते. का ती गाठ कशाची असते की शरीरातल्या पेशी त्या ठिकाणी एकत्रित येऊन परत त्या ठिकाणी हल्ला होऊ नये किंवा परत आपल्याला मच्छर चावल्यानंतर त्या ठिकाणी जखम होती तर त्या ठिकाणी शरीरातल्या पेशी एकत्रित येत्या. तसंच निमॅटोडचं असतं. निमॅटोड हा झाडाच्या मुळामध्ये जाऊन रस शोषण करतो आणि त्या ठिकाणी रस शोषण केल्यानंतर ती गाठ बनते. ज्यावेळेस गाठ बनली त्यावेळेस आपलं खूप काही नुकसान झालेलं असतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो तुम्हाला उपचारात्मक आणि क्युरिटी दोन्ही पण उपाय करायचा असेल तर जी एस बायोसायन्सना आम्ही चांगल्या प्रकारे त्या प्रोडक्टचा अनुभव घेतला. माया नावाचं औषध येतं, माया नावाचं औषध तुम्हाला एकरी अर्धा किलो या प्रमाणात द्यायचं आहे. तुमच्या शेतामधील निमेटोड असेल तर निमेटोडला जागीच नष्ट करून त्या ठिकाणी नवीन रूट वाढण्यासाठी तुम्हाला त्या प्रोडक्टचा फायदा होईल. हा झाला आपला निमेटोडचा विषय. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला उन्नी उदईसाठी पण सांगितलं की तुम्ही मेटारायझम त्या ठिकाणी यूज करू शकता. अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, आपल्याला खूप काही प्रकारचं अद्रकीमध्ये योग्य वेगवेगळ्या औषधी सोडायला पाहिजेत. शेतकरी बंधूंनो, कोणत्याही औषधीचं देण्याचं एक शेड्यूल असतं, त्या शेड्यूलनुसारच आपल्याला खर्च करायचा असतो. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी आता सध्याचा भाव वाढला तर आता तुम्ही जर म्हणशाल मला सम्राट द्या, जमणार नाही. कारण की एकदा पीक बनलं किंवा अद्रकीमध्ये जे जिंजरॉल नावाचा घटक बनायला सुरुवात होते ऑक्टोबर नंतर किंवा नोव्हेंबर नंतर तुम्ही अद्रकीला त्या औषधीचा सोडून फायदा नाही. ऑक्टोबरच्याच आत काही प्रोडक्टचा तुम्हाला वापर करायचा. जसं सुरुवातीच्या प्रायमरी स्टेजला तुम्ही त्यांचं महाराजा आहे, ज्याच्यामध्ये एन पी केचे तिन्ही बॅक्टेरिया आहे, जे आपण दिलेलं रासायनिक खत शंभर टक्के पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करेल. रासायनिक खत दिलेल्या खतापैकी फक्त सत्तर टक्के लागू होतं, तीस टक्के खत हे जमिनीत सुप्तावस्थेत पडलेलं असतं किंवा वाहून जातं. त्यासाठी तुम्ही महाराजाचा वापर करा, तिन्ही घटक आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जास्तीत जास्त फुटवे काढायचे, अद्रकीचा कंद लांबवायचा तर तुम्ही सम्राट सोडा. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला वजन वाढवायचं, अद्रकीमध्ये जिंजरॉल नावाचा जो तिखटपणा येतो, मसाल्यासाठी त्याचा वापर होतो, तो घटक आपोआप बनत असतो, पण पिकामध्ये त्याची क्वालिटी, गुणवत्ता, चव, सुगंध हे वाढवण्यासाठी तुम्ही सुमो वापरू शकता. कंपनीचे अजूनही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आहे, ते तुम्ही वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुमच्या मनात जर काही समस्या असेल तर मला विचारा, कारण की आपण मी इथं भाषण ठोकायला आलो नाहीये. मी तुमच्या मनातील जे प्रश्न आहे त्याच्यावर आपण चर्चा करण्यासाठी आलो. कोणाला काही समस्या असेल बिंदास विचारा, की जेणेकरून आपण एखादी गोष्ट शेतामध्ये चुकत असेल असेल कोणाला काही समस्या तर बिंदास विचारू शकता, कारण की आपल्याला चर्चा करायची आहे आणि चर्चा करून याच्यातून मार्ग काढायचा आहे. कंपनीचे एम डी साहेब सुद्धा आपल्या समोर आहे की ते सुद्धा नवीन नवीन वेगवेगळ्या टेक्निकलनुसार आपल्याला औषधी ते निर्माण करून देत राहतात.
तर आपण लागवड करताना म्हणजे शेणखत जर नाही घेतलं तर आपलं जे वर खत घ्यायला कोणतं चालतं आपल्याला लागवड करताना?
काय हां
आपल्याला अद्रक लागवड करायची त्यावेळेस आपण खत कोणतं घ्यायला पाहिजे?
हां
शेणखत घ्यायला नाही आपण तिथं.
हां शेणखत देईल नाही. हे बघा, जर तुम्हाला म्हणजे शे शेणखत नाही वापरायचं आणि तुम्हाला सरळ सॉईल ॲप्लिकेशन खत वा वापरून अद्रक लागवड करायची, कसं राहतं, आपण शेणखतच याच्यासाठी देतो की शेणखत हे मातीचं खाद्य आहे. मातीचं खाद्य म्हणजे मातीमध्ये जे काही सूक्ष्मजीव असतात ते सूक्ष्मजीव पिकाला खतं उपलब्ध करून देण्याचं काम करतात. जमिनीतील जे काय खनिज असेल ते उपलब्ध करून देण्याचं काम करतात, त्याची रासायनिक क्रिया घडवून देण्याचं काम करतात. दुसरं असं की शेणखतामध्ये आपल्या मित्र बुरशी असतात, मित्र जीवाणू असतात, जे जमिनीमध्ये हानिकारक बुरशी तयार होते त्याला नियंत्रित ठेवण्याचं काम जमिनीतील ज्या मित्र बुरशी शेणखतामध्ये असतात त्या करतात आणि त्यांना जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी, जमिनीमध्ये ऑक्सिजनची ऑक्सिजन स्टेबल ठेवण्यासाठी आपल्याला शेणखत वापरायचं असतं. जर तुम्हाला शेणखत जर तुमच्याकडे नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव येतात, बॅक्टेरिया येतात त्याचा तुम्हाला वापर करावा लागेल. सोबतच कृषी शक्ती म्हणून हे प्रोडक्ट सुद्धा आहे की हे तुम्हाला जमिनीमध्ये भुसभुशीत ठेवण्यासाठी आणि जमिनीतील बॅक्टेरियांना पोषक ठेवण्यासाठी या प्रोडक्टचाही तुम्ही वापर करू शकता. अजून कोणाला काही विचारायचं?
चुनखड जर जमीन असेल त्याला काय काय पर्याय?
जर चुनखड जमीन असेल शक्यतो आद्रकच्या शेतात, आद्रक ही चुनखड शेतामध्ये वापरू नये, कारण की चुनखडमध्ये सर्वात जास्त क्लोराईड असतं आणि आद्रकीला क्लोराईड जर जास्त असेल आद्रकीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आद्रकीला सर्वात जर आपल्याला प्रॉब्लेम येतो तर पिवळेपणाचा येतो, कारण की शेंड्यातील पानं पिवळे निघतात. पिवळे पानं निघण्याचं मुख्य कारण हे असतं की शेतकरी बंधूंनो, आद्रकीला गाठ बनण्यासाठी फेरसची गरज असते, फेरस या सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते आणि फेरस हा ज्या ठिकाणी जमिनीचा पीएच आठ टक्क्याच्या वरती असेल म्हणजे जमीन तुमची चुनखड आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जमिनीची निवड करणं टाळायचं, कारण की चुनखड जमिनीमध्ये तुम्हाला फेरसची मात्रा द्यावी लागेल आणि त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात आद्रकीची गाठ बनत नाही, कारण की नेहमी नेहमी आपण एवढाही खर्च करू शकत नाही. तर शक्यतो तुम्ही चुनखड जमीन टाळा, कारण की आद्रकीला शक्यतो ज्या जमिनीमध्ये चुनखड जमिनीमध्ये एकतर पाण्याचा निचराही चांगला होत नाही आणि आद्रकीचे मुख्य सडांचं कारण हेच असतं की आद्रकमध्ये जर तुम्हाला पाणी वापसा जर होत नसेल आणि जास्त दिवस जर पाणी टिकून राहत असेल तर शंभर टक्के सड लागते आणि एकदा सड लागली शेतकरी बंधूंनो कंट्रोल करणं अवघड असते. त्यासाठी तुम्ही शक्यतो पाण्याचा निचरा होणारी आणि आद्रकीला हलकी मध्यम स्वरूपाची जमीन वापरा, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल आणि बांधाच्या शेवटच्या टोकाला पाणी काढून द्या आणि मध्ये जर कुठे पाणी थांबत असेल, आद्रकीच्या शेताला स्लोप जास्त पाहिजेत, पाणी थांबायला नाही पाहिजेत. अजून काही कोणाला विचारायचं आहे?
ते बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे फंजा जे आहे की नाही, हे बियाण्यासाठी चालत नाही.
हा हे बघा, तुम्ही कसं राहतं, जिब्रेलिक ऍसिड नावाचं एक औषध येतं, खूप काही कंपन्यांच्या त्या औषधीचा कंपन्या वापर करतात. जिब्रेलिक ऍसिड हे पेशी ताणवण्याचं काम करतं, बरोबर आहे. पेशी विभाजन वेगळं आणि पेशी निर्मिती वेगळं, ते पेशी ताणवण्याचं काम करतं. त्याचा जर वापर तुम्ही करत असाल तर त्या ठिकाणी त्याचा वापर टाळा. हे जे प्रोडक्ट आपण हे शंभर टक्के जैविक आहे, याच्यामध्ये सूक्ष्मजीव आहे, सूक्ष्मजीवाच्या मार्फत आणि जे काय समुद्र शेवाळापासून, समुद्र शेवाळातील जे शेवाळ असतात त्याच्या अर्कापासून वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यात घटक असतात, त्या घटकापासून हे प्रोडक्ट बनवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, आमच्याकडे खूप काही शेतकरी आहे आणि आम्ही व्हिडिओ बनवत असल्यामुळं बाहेरील सुद्धा राज्याच्या जिल्ह्याच्या बाहेरील शेतकरी सुद्धा बुकिंग करतात, तसा कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. पण शक्यतो जिब्रेलिक ऍसिडचा वापर जर टाळला, कारण की ते पेशी ताणवण्याचं काम करतं, ते त्याला टाळा. बाकी तुम्ही कोणतेही प्रोडक्ट वापरू शकता ज्याच्यामध्ये पेशी ताणवण्याचं काम होणार नाही. अजून
काळ्या कसदार जमीनमध्ये लावलं तर?
काळ्या कसदार जमिनीमध्ये काका कसं असतं, वापसा लग लवकर होत नाही. जर सात आठ दिवस जर झड झड पडत असली तर त्या ठिकाणी परत विषय हेच येतो की वापसा जर होत नसेल तर त्या ठिकाणी जमिनी आणि पाणी वाढतं, त्या ठिकाणी हानिकारक बुरशीची उत्पत्ती होते आणि सड सुरू होतं. जसं आपण एक दोन दिवस ओला कपडा जर घातला तर आपल्याला सुद्धा अंगा अंगावर बुरशी तयार होते, सेम तोच प्रकार असतो. त्याच्यासाठी काळी कसदार जमिनीमध्ये जर वापसा होत नसेल, पाण्याचा निचरा होत असेल तर लागवड करू शकता, पण वापसा न होणाऱ्या जमिनीमध्ये लागवड करू नका आणि काळ्या जमिनीमध्ये वापसा लवकर होत नाही. अजून
सर, पान पडल्यानंतर आपण काही दिलं घेतले का ते?
काय? हा हा एकदा परत शेतकऱ्यांचा एक चांगला प्रश्न यांचा की आद्रकीची बनली शेतकरी बंधूंनो तर खर्च करण्याचा पाहिजे तेवढा फायदा होत नाही आणि पानझड झाल्यानंतर मुळा सुद्धा बर्ण झालेले असतात, तुम्हाला मुळा सुद्धा मोठे झालेले दिसतात, त्या ठिकाणी व्हाईट रूट तुम्हाला दिसत नाही. तर शक्यतो त्यानंतर खर्च करण्याचा टाळा, सुरुवातीलाच प्रायमरी स्टेजला तुम्ही खर्च करा. आणि खूप काही शेतकऱ्यांचं असंही म्हणणं असतं की ऑक्टोबर हिटमध्ये आद्रकीला खूप प्रकारे खूप जोरात सड लागते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण ड्रिंचिंग करायला नाही पाहिजेत, किंवा आमच्याकडे काही शेतकरी की ते सुरुवातीला सॉईल ॲप्लिकेशन डोस सुद्धा टाकत नाही. शेतकरी बंधूंनो ती गोष्ट टाळा. आद्रकीला खत हे खाद्य आहे, तुम्हाला खाद्य द्यावंच लागेल. जसं माणूस बिमार पडन म्हणून भाकर खायची नाही अशातला विषय नसतो, तुम्हाला खत द्यावं लागेल. आद्रकीला तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सुद्धा द्यावं लागेल. फक्त होतं काय, मार्केटमध्ये सध्याच्या घडीला नवीन वेगवेगळे ग्रेड आलेले, जसं तुम्हाला बेचाळीस सत्तेचाळीस झिरो साठ वीस हे ॲसिडिक स्वरूपातील घटक आहे, याच्यामध्ये क्लोराईडचं प्रमाण नसल्यास जमा आहे. म्हणजे जे तुम्ही आपले जुने पारंपरिक खताचा डोस वापरतात त्या खताचा अतिरेक जर केला तर जमिनीचा पीएच वाढतो, क्लोराईड वाढतं, साल्ट एनर्जी वाढते, त्या ठिकाणी सड लागायला सुरुवात होते. त्यासाठी जे साल्ट एनर्जी वाढेल अशा कोणत्याही ड्रिंचिंगचा वापर त्या ठिकाणी तुम्ही टाळा. अजून कोणाचा काही समस्या आणखीन आपल्याला चर्चा करायची, कोणाला काही विचारायचं तर विचारू शकता, विचारा.
इथून पुढे पाणी पाणी नियोजन कसं?
हा, सर्वात महत्त्वाचा हे सुद्धा विषय आहे की अद्रक आता स्टंप बसल्यानंतर आपण अद्रकीला पाणी व्यवस्थापन कसं करायचं. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असतो शेतकरी बंधूंनो पाणी व्यवस्थापन, कारण की पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर त्या ठिकाणी सड सुद्धा स्पीडना वेग घेते, कारण की ओलावा असला अद्रकीची दुश्मन फक्त ओलावा आहे आणि त्या ठिकाणी जर ओलावा जर कंटिन्यू टिकत टिकून ठेवत असेल तर तुम्हाला अद्रकीमध्ये सड लागलेली दिसल. शेतकरी बंधूंनो पाणी व्यवस्थापन हे वापसा झाल्यानंतर द्यायला पाहिजेत, किंवा तुम्हाला आता अद्रकीला पाणी व्यवस्थापन द्यायचं तर सरळ सरळ आठ दहा दिवसाला तुमच्या शेताच्या पोतनुसार ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस पाणी द्या आणि पाणी एकदाच पोट भरून द्या. जसं तुम्हाला ताण लागली तुम्ही असं चमचे चमच्यानं पाणी पिऊ शकता का? नाही, एकदाच पोटभर पाणी पिलं तर आपली ताण जाते.
तसंच अद्रकीचं अद्रकीच्या मुळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी द्यायला पाहिजेत, कारण की झाडाला अन्न हे तंतुमय मुळे घेतात, खोड अन्न घेत नाही. त्यासाठी तुम्हाला मुळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी द्या. मुळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेलं तर पाणी बंद करून टाका. खूप काही शेतकरी सोलार वगैरे बसवलेले, एक तास पाणी द्यायचं, मोटर बंद करायची. कंदाच्या बाजूला जर नेहमी ओलावा टिकून ठेवत असेल तर अद्रकीला सड नेहमी लागलेली असेल. त्यासाठी शेतकरी बंधूंनो एकदाच पूर्ण पाणी द्या. जसं आपण पोटभर पाणी पितो ताण जाते, त्याच प्रकारे अद्रकीला पोटभर पाणी द्या. आणि ज्या वेळेस वापसा होईल, जसं आपल्याला जेव्हा ताण लागेल तेव्हा पाणी पितो, तसंच अद्रकीला जेव्हा वापसा होईल तेव्हाच पाणी द्या. अजून
तर दहा जूनला अद्रक लागवड करायची, बेणे कधी काढायची?
हे बघा, तुम्हाला अद्रकी अद्रकीचं असं असतं की अद्रक ही का आता समजा ही अद्रक आता यांनी काढली, अद्रक परिपूर्ण पक्व झाल्यानंतर कपडा चढल्यानंतर अद्रकीचे अद्रक सुप्तावस्थेत जाते. साधारणतः एक महिना ते दीड महिन्यापर्यंत अद्रक सुप्तावस्थेत असते. त्याच्यानंतर तिला जसं आर्द्रता भेटल, पाण्याची आर्द्रता भेटेल, त्याच्यानंतर तिला डोळे निघायला सुरुवात होते. आणि अद्रकीचे खूप काही शेतकरी मे मध्ये पाणी आहे म्हणून लागवड करायला सुरुवात करतात. आपल्याकडं वातावरणातील मे मध्ये आर्द्रता ही अत्यंत डाऊन असते. म्हणजे आप उन्हाळ्यात आपण खूप पाणी पितो, हिवाळ्यात पाणी पित नाही. सध्याच्या घडीला वातावरणात आर्द्रता आहे. आर्द्रता कमी असल्यामुळं त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो उन्हाळ्यामध्ये वापसा पण जास्त होते. जर टेम्परेचर हे तीसच्या आत आलं तर त्या ठिकाणी सुद्धा डोळे जास्त निघते. तर ज्या ठिकाणी आपण अद्रक काढून ठेवल्यानंतर त्याच्यावर पाणी कसं मारायला पाहिजे याचंही शेड्यूल ठेवा, नाही तर नेहमीच आपण पाणी मारत राहिलो तर त्याच ठिकाणी आपल्याला डोळे निघायला सुरुवात होते. अजून काही कोणाला विचारायचं आहे? हा, काय होतं, आपण जर पाणी जास्त मारलं तर त्या ठिकाणी ओलावा वाढला की हानिकारक बुरशीची उत्पत्ती होते. हानिकारक बुरशी म्हणजे आपल्या त्या ठिकाणी ते सडायला सुरुवात होतं. तर शक्यतो तसं खांडे का बाजूला काढून ठेवायचं. अजून काही कोणाला विचारायचं आहे?
तर काळ्या जमिनीमध्ये लागवड करायची असली तर?
काळ्या जमिनीमध्ये जर पाण्याचा निचरा होत असेल, जमिनीला स्लोप असेल तर शंभर टक्के लागवड करू शकता. काळ्या जमिनीमध्ये निचरा निचरा कसा होतो त्याच्यावर अवलंबून आहे. कारण की लागवड करायची म्हणून कोणत्याही शेतात लागवड करायची असं नाहीये, कारण की आपल्याला त्या पिकावर खर्च सुद्धा करणं आहे आणि पुढे उत्पन्न सुद्धा घेणं आहे. आज या शेतकऱ्यांचा जर तुम्हाला प्लॉट सक्सेस दिसत असेल तर जमीन लालसर जमीन आहे, लायफिट जमीन आहे, पाण्याचा निचरा व्यवस्थित झालेला आहे, जमिनीला स्लोप आहे, यासाठीच तुम्हाला जमिनीची निवड करणं खूप गरजेचं आहे. अजून कोणाला काही विचारायचं आहे? चला.